कोल्हापुरातील राजारामपुरी परिसराच्या वैभवासाठी नेहमी धडपडणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी शहर संघटिका आणि माजी महापालिका परिवहन सभापती प्रतिज्ञा महेश उत्तुरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक आणि ऐतिहासिक उपक्रमांनी जल्लोषात साजरा झाला. शिवसेना नेते माजी परिवहन मंत्री दिवाकर रावते, शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत, शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख अरुण दुधवाडकर आदी दिग्गज नेते मंडळींनी प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या वाढदिवसाला हजेरी लावली. ढोलताशा, हलगी, तुतारी आणि वर्षापासूनच्या मुला मुलींनी भगवे फेटे परिधान केल्याने संपूर्ण सभागृह शिवमय झालं. कोल्हापूर महापालिकेच्या माजी परिवहन सभापती प्रतिज्ञा उत्तुरे या दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त शिवकालीन युद्धकला शिबिर आयोजित करतात. दरवर्षी सुमारे पाचशेहून अधिक मुले या प्रशिक्षणाचा लाभ घेतात. यंदाही वाढदिवसानिमित्त उत्तुरे यांनी दिनांक तेवीस ते तीस मे असं आठ दिवसांचं शिबिर आयोजित केलं होतं. राजारामपुरी नऊ नंबर शाळेच्या मैदानात हे शिबिर पार पडलं. शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच यांच्या वतीने हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचा बक्षीस वितरण समारंभ राजारामपुरी लकी बाजार सूर्या हॉल येथे आयोजित केला होता. सुरुवातीस शिवसेना नेते माजी परिवहन मंत्री दिवाकर रावते, शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत, शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख अरुण दुधवाडकर यांचा विशेष सत्कार भगवी शाल आणि अंबाबाईची मूर्ती देऊन सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना शिवसेना नेते माजी परिवहन मंत्री दिवाकर रावते, शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत, शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख अरुण दुधवाडकर यांनी प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या कामाचे कौतुक करीत शुभेच्छांचा वर्षाव केला.
अविरत काम करणारे आणि प्रत्येकाच्या संपर्काचा वेध घेणारे आपले संपर्क प्रमुख अरुणजी दुधवडकर, अर्थात ते आज सहकुटुंब असल्यामुळे त्यांचंही स्वागत. तर सर्व व्यासपीठावरचे मान्यवर, प्रथमतः प्रतीक्षा या आमच्या मुलीला आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या.
म्हणजे शुभेच्छा वाढदिवस आहे म्हणून तर आहेच, पण वाढदिवस समाजामध्ये व्यक्त कसा करावा त्याला फार महत्त्व असते. आणि समाजाची आज जी गरज आहे, ज्याचं आता वर्णन माननीय विनायकजी राऊत यांनी केलं, ती गरज लक्षात घेऊन वाढदिवसाच्या दिवशी असा ठसका द्यायला लागतो समाजाला की हे प्रतीक्षा त्यांचा दरवर्षी वाढदिवस असाच यावा आणि हजारो शेकडो माझ्या महिलांचं मुलींचं संरक्षण निर्माण करणारी एक फौज आहे, म्हणून वाढदिवस आहे. आणि अशा शुभेच्छा देत असताना त्या शुभेच्छाच्या मागे ठामपणाने उभा राहणारे आणि मीच काय तो याच्यापेक्षाही माझी पत्नी पुढे गेली तरी चालेल असा विश्वास व्यक्त करणारे महेश राव, तुम्हाला राव म्हणतो मी, महेश राव तुम्हाला मनपूर्वक, कारण राजकारणामध्ये माझं काय हात विचारणाऱ्यांची अवलाद निर्माण झालेली आहे. शिवसेना प्रमुखांनी शिवसेना निर्माण केल्यानंतर आमच्यावर जे संस्कार केले, आम्ही ज्या संस्कारातनं उभे राहिलो, त्याच्यात तुमच्या माहिती असेल तो विनायक राऊत आणि आम्ही जवळ तीस पस्तीस वर्षापूर्वीचा काळ जर आम्ही आठवला तर इतका तो भयानक होता. आम्ही कधी शिवसेना प्रमुखांना ते काय आदेश देतील ते करायचं आणि मग येऊन विचारायचं, साहेब ते झालं आता पुढे काय करू, पुढे काय करू करणारे निष्ठावंत शिवसैनिक निर्माण करणारी शिवसेना माझं काय विचारणाऱ्यांची गद्दारी अवलाद निर्माण होते त्यावेळेला शिवसेनेच्या कुठेतरी कपाळी हा काळा टिळा निर्माण तर झालेला नाही का असंही वाटतं. आणि म्हणून तो भगवा करण्याचं सामर्थ्य आज एवढे भगवे फेटे काढून प्रतीक्षा तू निर्माण करते त्याबद्दल मला आणि दांडपट्टा त्या मुली सगळ्या खेळताना बघितलं तर बरं वाटतं. एक तर जीवनामध्ये शारीरिक व्यायाम कसरत करणं म्हणजे नुसतं कसरतीचा विषय नाही, शारीरिक व्यायाम जो लागतो जीवन जगण्याकरता, पुढे नेण्याकरता, समर्थपणाने उभं राहण्याकरता, आत्मविश्वास निर्माण करण्याकरता, ठामपणा जो म्हणतो आपण, अगदी कोल्हापुरी ठामपणा, तो या सगळ्या प्रकारातून निर्माण होतो, ते आपण पिढी निर्माण करतात. आणि मग आठवण होते दांडपट्टा, दांडपट्ट्यातले सर्वश्रेष्ठता निर्माण करणारं बळ जर एका हातामध्ये नसतं सय्यद बंडाच्या, तर अफजल खान आणि महाराजांच्या भेटीच्या वेळेला काय घडलं असतं? छोटी गोष्ट वाटते, आपण विचार करा. पण त्याच्या पुढे त्याच्यापेक्षाही एक पाऊल सरस असलेला असा दांडपट्टा खेळणारा अफजल खानाचा अफजल दांडपट्टेवाला होता, पण एका क्षणात त्याचा हात कधी छाटला ते त्याला कळलं नाही. तो सय्यद बंडा हे महाराजांची शिकवण. हे महाराजांचे मावळे, महाराजांचे मावळे बोलणं सोपं असते. एकच सांगतो, तुम्ही जीवनामध्ये कुठलंही काय जे स्वीकारायचं ते स्वीकारा, राजकारणामध्ये जो पक्ष स्वीकारायचा तो स्वीकारा, पण जिथे जाल ना तिथे आपल्या आई वडिलांनी एवढं त्या बाबीशी प्रामाणिक राहण्याचं, निष्ठा व्यक्त करण्याचं, तेच महाराजांचे सैनिक होऊ शकतात. तो हा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून प्रतिज्ञा तुला शुभेच्छा देत असताना या तुझ्या कार्याला पण मनापासून शुभेच्छा देतो, कारण वडील काय वडीलकीच्या नात्याने हा आमचा अधिकार आहे. आणि मला खात्री आहे की आमचे दोन जिल्हा प्रमुख जे दोन बाजूला बसले आहेत, एवढं सामर्थ्य या जिल्ह्याचं तुझ्या मागे उभं आहे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले इतर सर्वच सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित सर्व मर्द मावळे आणि मर्दांगिनी बंधू भगिनींनो, प्रतीक्षाताईंचं खरंच कौतुक करायला पाहिजे. त्यात ज्याची गरज आहे, ज्याची आवश्यकता आहे, त्या मर्दानी खेळांचं प्रशिक्षण देण्याचा एक स्तुत्य उपक्रम त्यांनी आज चालू केलेला आहे. दुर्दैवाने शिवसेना नेहमीच मर्दानी खेळ करणारी आणि स्वीकारणारी हा पक्ष आहे. त्याच्यातून मिंदे गद्दार निघाले ते सोडून द्या, लाचारी सोडून द्या, पण शिवसेनेने प्रत्येक वेळेला निधड्या छातीने सामोरे जाऊन शत्रूंचा मुकाबला केलेला आहे. हे मागच्या अनेक वेळा वर्षापासून आपल्याला दिसून येईल. आणि आज समाजामध्ये गरज आहे स्वसंरक्षणाची, आणि त्या स्व स्वसंरक्षण करत असताना खास करून मुलींना स्व स्वसंरक्षण कसं करता येईल याची गरज निर्माण झालेली आहे. अगदी कालच तुम्ही दिल्लीला पाहिलं असेल, अगदी दिवसा ढवळ्या आणि शेकडो लोकांच्या साक्षीने एका नराधमाने त्या बिचारीला एवढं एवढं मार मार मारलं, जवळजवळ एकवीस वार केले, मेल्यानंतरही दगडाने ठेचलं, पण असलेले नामर्दाची जी औलाद आहे ना ती फक्त पाहत होती, एकही मर्द त्या ठिकाणी निर्माण होऊ शकला नाही. हे दुर्दैव आहे भारत मातेचं. सुदैवाने आपल्या महाराष्ट्रामध्ये तसं नाही. महाराष्ट्र शिवरायाची भूमी आहे, त्यामुळे शिवरायाच्या भूमीमध्ये नेहमी ह्या मावळ्यांचीच औलाद निर्माण होईल आणि ह्या अशा औलादीला, या जातीला किंवा समाजाला प्रशिक्षित करणं आणि त्यांना अधिक उत्तेजित करणं, प्रोत्साहित करणं यासाठी हे स्वसंरक्षण शिबिराचं आयोजन केलं. आज प्रतीक्षाताईंचा वाढदिवस आहे, त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. प्रतीक्षा आणि महेश या दोघांचं कार्य आपल्या प्रती लोकप्रिय होईल अशी खात्री बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रज्ञा उत्तुरेचा वाढदिवस आणि त्या कामाच्या निमित्ताने ज्या आज प्रशिक्षण शिबिर घेतलं आहे त्याबद्दल उत्तुरे कुटुंबाचं खरोखरच कौतुक करायला पाहिजे. आणि हे जवळजवळ चार पाच वर्ष सतत चाललेला हा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाला आज वाढदिवसाच्या निमित्ताने आज मला वाटते संध्याकाळी कार्यक्रम होता, पण भाई आपण आणि रावते साहेब आपण येत आहे म्हणून आमच्या महेशनी आज दुपारीच कार्यक्रम घेतला आणि आपल्या हस्ते आज या कार्यक्रमाचं हे होते आहे. म्हणून आपल्या या आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या कुटुंबाशी प्रामाणिकपणे जे उत्तुरे काम करतायत, उत्तुरे फॅमिली आणि इकडचे शिवसैनिक सगळे, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि महेश उत्तुरे आणि प्रज्ञा उत्तुरे हिला तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवकालीन युद्धकला शिबिरातील मुला मुलींना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. स्वर्गीय सूरज ढोली यांच्या पत्नी शीतल ढोली यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी प्रतिज्ञा उत्तुरे यांना बुके देऊन शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी सभागृह हाऊसफुल झालं होतं. या कार्यक्रमात शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, शिवसेना शहरप्रमुख रवी इंगवले, हर्षल सुर्वे, विशाल देवकुळे, रघुनाथ टिपुगडे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
नमस्कार, मी तुमची सोनाली पाटील आणि हे चॅनल आहे स्पीड न्यूज ट्वेंटी फोर. तेव्हा लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. काय कळलं काय? धन्यवाद.